करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
की बाळासाहेब मानेंचं आणि महाडिक घराण्याचं जे नातं आहे हे एक वडील आणि मुलगा असं नातं आहे. आणि महादेवराव महाडिकांची राजकारणाची सुरुवात ही बाळासाहेब मानेंपासून झाली आहे. हे आम्ही दोघं मुलं किंवा महाडिक परिवार हा कधीच विसरलेला नाही आणि विसरणार नाही. त्याची उतराई आणि भारतीय जनता पार्टीने जी दिलेली शिवसेनेला साथ, या दोन्हीचा एकोपा हा करून आज या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो की आज सर्वसामान्य लोकांचं प्रेम आणि विश्वास हीच महाडिकांची ताकद आहे आणि संघटनेचं जे बीजेपीचं काम आहे हीच ताकद येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणावरती शिक्का मारून पुन्हा एकदा चारसो पार मोदीजींना करण्यासाठी आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर धैर्यशील आहोत हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या त्रेसष्ट गावातील विविध सहकारातील संस्थेतील सर्व मान्यवर व्यासपीठावर तुम्हाला प्रमुख बऱ्याच मंडळींना बोलू शकलो नाही, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण निश्चितपणे उद्यापासून आज आपण सगळे आज माझ्या कारखान्याचा निकाल आणि आज धैर्यशीलांच्या प्रचाराचा सुरुवात आज आपल्या शिरोलीतून होती आहे हे मला या ठिकाणी सांगायचं. तुमचे जेवढे उपकार आहेत, जेवढे फेडता येईल ते या जन्मात तर काही आपल्या हातकणंगले तालुका असेल या कोल्हापूरचा करता येणार, फेडता येणार नाही. कारण जन्मभूमी माझी ही कोल्हापूर आहे, कर्मभूमी माझी कोल्हापूरची आहे. पण महाडिक साहेबांची जन्मभूमी सांगली आहे, पण कर्मभूमी कोल्हापूर आहे. हे जी उतराई आम्ही महाडिक परिवार या दोन्ही तालुक्याचे, दोन्ही जिल्ह्याची कधीही फेडू शकत नाही. जेवढं प्रेम आणि ताकद या लोकांनी दिली, जेवढं यांच्यासाठी करता येईल तेवढं धैर्यशील आम्ही करणार आहे. त्यासाठी साथ तुमची पाहिजे, कारण महाडिक साहेबांना बोलण्यासाठी माने साहेबांनी साथ दिली आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे पुढे जायचं आहे ते आपल्याला मिळून जायचं आहे. आज व्यासपीठावरती जनस्वराज्याचे आहे, मनसेचे आहे, आरपीआयचे आहे, विविध सर्व पक्षाची मंडळी आहे, पण इथे उपस्थित असलेली सगळी ही जनता आहे हे तुमच्या आमच्यावर प्रेम करणारी आहे. त्यामुळे आपण आज या ठिकाणी आला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, बराच वेळ झाला. निश्चितपणे धैर्यशीलना मत, ते महादेवराव महाडिकांना मत, ते मोदींना मत आणि धनुष्यबाणाला मत, ते मोदींना मत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आपण सगळे इथे उपस्थित राहायला जास्त वेळ घेत नाही. वेळेअभावी आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा आपण सगळे आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. निश्चितपणे आज हा संकल्प करून येणाऱ्या सात तारखेला धैर्यशीलना मदत करायची तर आहेच आहे, पण उद्यापासून मित्र परिवार, घर आणि आपले सगळे लोकांना आपण साथ द्यावी ही इच्छा व्यक्त करतो. कारण दोन्ही जिल्ह्यातल्या या मोठ्या लढाया खासदार संजय मंडलिक सर आणि एका बाजूला धैर्य धैर्यशील माने सर या दोघांना निवडून आणण्याची जबाबदारी ही खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी होते. त्या भारतीय जनता पार्टीचे सर्व ताकदीनं कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत आणि त्यांना साथ इतर पक्षांनी, मित्र पक्षांनी दिली आहे. ही साथ सुद्धा घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जावं.